नमस्कार मित्रांनो, जायला शेतामध्ये मका ती घेऊन यायचं. काल पण आणली होती मका, दररोजच्या दररोज घेऊन यायची. आणली की वाळायची, पहिले ती पाणी पाजून गाडी झोपायची. काल आणलेली काय कुटी केली, काय राहिली आहे. उन्हाळ्यात हिरवं होते जा बैलाली, गाईली, वासराली, पण कुटी ठेवली आहे. पाजायची हिऱ्याला पाणी. सकाळी धारा काढल्यास मध्ये बांधले होते गाई बैल. 9:30 वाजले. पाणी पाजून झोपायची गाडी. गाई बैलाली कुठे टाकली होती सकाळी. बाया म्हशी गाईला आणि म्हशीला पाणी मध्येच ठेवलंय. प्यायला हिऱ्या पाणी, पाणी प्यायला गाडी झोपायची. जाऊ शेडमध्ये, शेडमध्ये गेला. हौदात पत्रा झाकलेला आहे, कुत्रे बसतात हौदामध्ये लगेच. हिरी तिथं डोस पाणी इकडे नाही. लावायची सापटी, कासरा ती लावायचा शेतामध्ये.
पुन्हा कोपरा हाण.
असं इथं आहे की पाच वेळा म्हणा तिथला काढ सर दाबलेला.
तिकडून थापटावं का थोडं?
झाली वरळ ती घालायची. पाचोळा ते गोळा केलाय. वरळ पण थापटून घेतली. बाहेरमध्ये चिपाड झालेलं बराबर केले. पावसाने भिजत नाही तर नाही थापटली की बाहेर आले चिपाड भिजते. ना आणि घरीच बनवलं तर थापटलं. एक फळीला खिळे मारले होते. इळूचं टिकूर होतं मागे, इळू तोडले होते, एक टिकूर ठेवलं होतं चांगलं. थापटून ती घेतलं. झालं, बैल ती खायला लागले शेडमध्ये. 2:30 वाजले, 4:30 वाजता बैल बाहेर काढायचे. आता जेवण करायचं. सकाळी 9 वाजता जेवण केलं तर पाच वेळा ते समजा गोळा करून टाकला एका ठिकाणी. इकडे खाली पडले तर त्याला पण तारानं बांधून घ्यायचं, पॅक बांधायचं तारानं.
अलीकडून उरले चवळ. एक साईड वाटूळ आली होती, वाटूळनं चवळ उरलं होतं. एक बांधून हे तारानं ते बांधायची, लाकडं ते बांधायची साईडला वजाला, म्हणजे वाराला ते उडत नाही. पाचोळा समजा गोळा करून ठेवला. पाऊस यायला तर चवळ झाकायचं पाचोळ्यावर. पाचोळ्यावर पत्रा, त्याची पत्रा झाकला होता, आज वरळीवर झाकला पत्रा. ती आबाळ आलं की झाकायचं, चवळ झाकायचं आणून पाचोळीवर. खाऊन उभारलेत बैल, ती रोज करायला लागले. पाणी पिऊन कडब्यात पाचोळा खाऊन ते आराम झाले. शेतामध्ये गेले, मका टाकली होती बैलाली, कापूस तर थोडी टाकली होती. पाणी जाताना पेलते, पुन्हा आलीस पाणी पेले, खाऊन आराम झाले पाणी ती पिऊन. गाई पण सकाळी गोळी टाकलं होतं, पुन्हा मकाची कुटी टाकली होती गाईली.